Ganpati Bappa Morya. Hello YouTube family, आज आपण व्हिजिट करणार आहे Budhneshwar पैनगंगा, पैनगंगाचा उगम उगमस्थान आणि Jalicha Dev. त्या अगोदर हा किडा जो होता त्याला असं वाटत होतं की पानच लागलेले आहे त्याच्या पंखाला, पण तो किडा ओरिजिनल असा किडा होता. नंतर आम्ही थोडंसं खायासाठी नाश्ता घेतला नाश्ता घेतला केळी. नंतर निघालो आम्ही बुधनेश्वराकडे. आणि जर तुम्ही साव श्रावण महिन्यासाठी कुठे जाण्यास प्लॅन करत असेल तर इथं नक्कीच व्हिजिट करा. हा हे मंदिर प्राचीन काळातलं आहे आणि तिथं खूप छान असं बघण्यासारखं आहे. आणि आपण आलो आहे आता बुधनेश्वरवर. मी तुम्हाला नंतर सांगतेच सगळी माहिती. आणि खूप सारे असं डोंगर हिरवा, चोहीकडे डोंगर हिरवागार झाला होता. आणि Budhneshwar हे मंदिर थोडंसं कसं खोल भागामध्ये आहे, तर एकदा नक्कीच व्हिजिट करा. आणि आता श्रावण चालू आहे तर खरंच खूप छान तिथं त्यांनी केलेलं आहे. आणि इथं महादेवाची एक मूर्ती पण आली होती मोठी. नंतर इथून मी फुलं वगैरे घेतले, थोडा प्रसाद वगैरे घेतला महादेवासाठी. आणि हे खूप प्राचीन असं मंदिर आहे, खूप वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. तर श्रावणमध्ये नक्कीच एकदा तुम्ही या इथं. नंतर आम्ही आलो असं समोर आलो. नंतर मी बेल, अगरबत्ती आणि प्रसाद घेतला होता. आणि इथं श्रावण मास चालू होता, म्हणजे सोमवारला इथं जेवण पण असतं. नंतर आम्ही मंदिरात प्रवेश केला. नंतर प्रवेश केल्यानंतरच लगेच आम्हाला त्रिशूळ लाव त्रिशूळचा टिक्का लावला गेला. सगळ्यांनी अशा त्रिशूळ टिक्का लावून घेतला आम्ही. नंतर इथं खूप मोठा असा नंदी आहे, त्याचं दर्शन केलं. नंतर समोर आलो आणि इथं छान अशी महादेवाची पिंड होती. आणि हे बुधनेश्वराचा महादेव, खूप असं छान ठिकाण आहे. इथं भरपूर अशी गर्दी होती. सगळे ज सगळेजण असं पूजा वगैरे करत होते. सगळ्यांची पूजा झाल्यानंतर माझा पण नंबर लागला, मी पण पूजा वगैरे करून घेतली. नंतर पूजा वगैरे झाल्यानंतर अगरबत्ती वगैरे लावली. आणि समोर आता आपण पैनगंगाचा उगमस्थान कसा झाला आणि कुठे झाला ते बघू. हे पैनगंगाचं जे वाहता वाहतं पाणी आहे आणि इथं समोरच पैनगंगाचा एक कुंड पाण्याने भरलेला आहे. इथं पैनगंगा नदीचा उगमस्थान असं लिहिलेलं आहे पण. आणि इथं असं जास्त पाणी नव्हतं, पण तिथून ते दिसत होतं की बुवा पाणी कुठून येतं आहे म्हणून. हे उगमस्थान असा माझा मुलगा दाखवत होता.
मग नंतर आम्ही सर्वांनी दर्शन वगैरे केलं आणि फोटो वगैरे पण काढले. आणि हा पैनगंगाचा उगमस्थानाचा खाली इकडे जातो. आणि इथं आम्ही होम नमः शिवाय इथं फोटो वगैरे काढले होते. आणि खूप साऱ्या अशा मूर्त्या पण होत्या देवाच्या तिथं. आणि नंतर आम्ही जो उगमस्थान कुठं चालला तो बघण्यासाठी आलो होतो. तिथंच मला गोकर्णाचं झाड दिसलं होतं, एक निळ्या कलरचं आणि एक व्हाईट कलरचं. आणि खूप सारे असे फुलं तिथं लागले होते गोकर्णाचे. नंतर समोर आल्यानंतर होम चालू होता तिथं. नंतर होमाचं दर्शन घेतलं आणि नंतर निघालो पुढच्या प्रवासासाठी, म्हणजेच जाळीच्या देवासाठी. जाळीचं देव तिथून बुधनेश्वरापासून एकच किलोमीटर आहे, तर तिथं पण एकदा नक्कीच व्हिजिट द्या. नंतर असं जाळीच्या देवाचं मंदिर पण दिसतं. आणि जाताना आम्हाला असं मंगूस मामा दिसला होता. नंतर आलो आम्ही जाळीच्या देवाजवळ. आणि हे अगदी आमच्या गावापासून जवळच आहे आणि बुलढाण्यापासून तर अगदी जवळ. आणि खूप असे स्टॉल वगैरे लागलेले होते तिथं खेळणीचे. आणि मी एक धूप दिवा बघितला, नंतर प्रसाद वगैरे घेतला. आणि इथं चक्रधर स्वामीचं मंदिर तुम्ही बघू शकता, खूप छान आहे आतमधून, थंडगार असं मंदिर आहे. इथं श्रीकृष्णाची मूर्ती होती आणि याचा प्रयत्न चालू होता घंटी वाजवायचा, पण तो काही सक्सेस झाला नाही. नंतर आलो आम्ही आतमध्ये जाळीच्या देवाचं दर्शन घेण्यासाठी. नंतर प्रसाद वगैरे वाहायला दर्शन घेतलं. तिथं तिथं फोटो काढू देत नाही, पण तिथं आणि आम्ही पटकन असं तिथं शूट वगैरे करून घेतलं. फोटोला मनाई आहे तिथं. नंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं. नंतर आलो आम्ही दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो, तर माकडांचा असं खाण्यापिण्याचा कार्यक्रम चालू होता. आणि नंतर ह्या अजंठा लेणीच्या डोंगर रांगा तुम्ही बघू शकता किती छान हिरवगन हिरवे हिरव्यागार झाल्या होत्या. आणि तिथूनच थोडं खाली आले की इथं सेल्फी पॉईंट आहे, म्हणजे तिथं खाली पायऱ्या खूप साऱ्या पायऱ्या आहे खाली जायला, पण आम्ही नाही गेलो होतो. तिथं सेल्फी वगैरे काढत होते भरपूर जणं. आम्ही पण एक दोन सेल्फी घेतली. नंतर तिथंच पेरूचं दुकान होतं, नंतर पेरू वगैरे घेतली.
पेरू नंतर घेतल्यानंतर तुम्ही डोंगराचा हिरवा हिरवागार तुम्ही बघू शकतात. नंतरच आम्ही निघालो घराकडे. जाताना आम्हाला जाळीच्या देवाकडे ही यात्रा चालली होती, त्यांचं पण दर्शन झालं. आणि सो चला आम्ही आता निघालो आमच्या घराकडे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.